विकास मंत्री Ashok Uike बोलतो.
हो, नमस्कार साहेब, नमस्कार.
नमस्कार नमस्कार. मुली कुठे आहे? मुलीला दिसू द्या मला. हा, आश्रम शाळेचं नाव काय?
शाळेचं नाव सांगा बेटा.
एखाद्या मुलीला उभं करा.
शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा कावळे, ता.
बेटा, कोणत्या वर्गात शिकत आहे?
विक्रमगड. दहावी, दहावी.
बरं, आज जेवण मिळालं?
हो.
काय होतं जेवणामध्ये?
कोबी भाजी होती, डाळ भात, चपाती, चटणी.
चांगलं जेवण दररोज मिळते?
हो.
चालेल, ठीक आहे बेटा. काही अडचण असली सांग. आणि जेवणासोबतच आता अभ्यासावर पूर्ण लक्ष द्यायचं, अभ्यासही करायचा. हा?
हो.
हा, चांगला अभ्यास करायचा, हा? ठीक आहे.
हो.
मुख्याध्यापक कुठं आहे?
सर, मुख्याध्यापक आज प्रकल्प कार्यालय या ठिकाणी बाल स्नेहीचं ट्रेनिंग होतं.
हा.
ते प्रवासामध्ये आहे आता.
प्रवासात आहे. तुम्ही वार्डन आहे का?
हो.
वार्डन तुम्ही?
सर, मी अधीक्षक RY Sahu.
मुक्कामी राहता ना तिथे?
हो साहेब.
लेडीज वार्डन कुठं आहे? Ladies warden?
येत आहे.
नमस्कार सर.
काय आडनाव आहे तुझं?
करिश्मा शेख.
तू मुक्कामी राहते?
हो सर.
हा, मुलींची चांगली काळजी घ्यायची.
हो सर.
आता नेहमी मी व्हिडिओ मार्फत काय जेवण दिलं, किती मुली जेवाले होत्या, मुलं जेवाले होते, याची सातत्याने नियमितपणे चौकशी करत राहणार.
हो सर.
चल, ठीक आहे, ठीक आहे बेटा, धन्यवाद.
Thank you Saheb.